सजना मिठीत घेतो न बाई मला, सजना मिठीत घेतो न बाई मला, सजना मिठीत घेतो घेतो घेतो.
वा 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 अंबिकाबाई वा. आता सोडा सोडा नाद हा खोळा, ही लावणी ठासून झाली पाहिजे.
मोर्या, उचल तो रुपया आणि फेक त्यांच्या तोंडावर.
हम्म फेकू <laughs> पाटील, रुपयाचा अन झालं सोळा, करी भिकारी रस्त्यात गोळा, आमच्या अंबिकेचा भाव आगळा हो भाव आगळा. अहो पाटील, रुपयाने नाही भागायचं, जरा दहाची नोट द्या की. अं?
अरे मग काय अवघड आहे का? <laughs> दहाची नोट म्हण. हे घे.
दे.
अरे आता तरी म्हणाल का नाही?
मोर्या, त्यासनी म्हणावं या कागदाची वावडी करून उडवा.
हम्म हम्म अव बड्या गावचं पाटील आपण, काय भाव तुमच्या दौलतीचा, अन नाव ठेवलं सोनूबाई, आणि हाती वाळा कथलाचा वो कथलाचा.
कथलाच?
हम्म
अरे डोळं फाडून बघ. अरे चांदीचा आहे तो, चांदीचा, मानाचा आहे.
मानाचं कड हाय ना, तर ते मनगटातच असू द्या.
हम्म
दौलत जादा म्हणून ही अंबिका घ्यायची नाही.
हम्म
पाहिजे असेल ना तर मानानं जितून घेईल.
<laughs> मानानं जितून घेईल म्हण. अगं गावगाव फिरून नाचणारी तू नाच करणारी, नाचणारी ना नाच करायचा, वाचा वाचा तोंड चालवायचं नाही. मानाचा तोडा जिकायला छातीवर केस लागतात, केस. काय मंडळी,
बरोबर आहे.
मुकाट्यानं सांगितलेली लावणी म्हणायची.
म्हणणार नाही.
म्हणणार नाही? काय म्हणले?
ग बया.
म्हणणार नाही? पदराला धरून म्हणायला लावेन. तुका पाटील म्हणतात मला, तुकाराम काशीनाथ पाटील.
पाटला मोर कोणी नाद करायचं नाही. नाद करायचा तो फकस्त पाटलानी करायचा.
अरे थू तुझ्या पाटीलकीवर, थू. आज आठ वर्ष झाली तुझ्या बाजूनं खोटी साक्ष द्यायला तयार होईना म्हणून माझ्या बाला मारेकरी घालून मारलास तू. तू इसरला असशील पर म्या नाही इसरले. कुशा भाऊ अंबरवाडीकरची लेक हाय म्या. आज आठ वर्षानं तुझ्या गावात आले हाय ते तुझ्या तालावर अशी नाचायला नव, तुझी दौलत जादा या चाळ बांधलेल्या पायानशी ठोकरायला.
एक सबूत मोर बोललीस ना तर जीभ हासडून काढीन, जबडा फाडून काढीन.
बस करा पाटील तमाशा.
कोण बोलला? कोण बोलला?
मी धनाजी देशमुख.
बहिणीच्या पाठीवर हात घातल्यागत आलास.
बहीण नसली तरी ती एक बाई आहे. तिच्या अंगावर हात टाकणं तुमच्यासारख्याला शोभत नाही. असल्या करणीनं गावाची आबरू घालवशीला.
इथं गावाचा काय संबंध?
हे गड गावाचं आहे, तुमचं नाही. गाड्याच्या शर्यतीत औंधा जितलं म्हणून हे इथं राहिले. मोरल्या सालाला जो जितल त्याच्याकडे जायला पाहिजे.
अरे कोण हाय मायचा पोत? हा जो पाटलाच्या गाडी मोर गाडी टाकून शर्यत जिकल त्याची माय अजून.
ती व्याली आहे पाटील, आणि त्यो मायचा पूत तुमच्या पुढ्यात उभा आहे.
धनाजी, हरलास तर पाटलाच्या पायाचं तीरथ प्यावा लागल गावामोर बायको सकट. चालेल का
तशी येळ येऊ देणार नाही पाटील मी.
असं? मग दे हातावर हात.
घ्या.